मागे सारखं म्हणजे इथपर्यंत येईल ते.
मला ते घसरणार.
जर त्रास होत असेल तर त्याची वाहतूक शाखा निश्चितपणे दखल घेईल आणि अशी कारवाई सतत चालू राहील.
काय नेमके कोण?
आम्हाला एक गोष्ट सातत्याने वारंवार निदर्शनास आलेली आहे की सातारा शहरातून संध्याकाळी साधारणतः 8 नंतर बरेचसे युवक वर्ग, युवा वर्ग हा अशा मॉडिफाईड केलेल्या गाड्या रेसिंगच्या माध्यमातून शिवाजी सर्कल, शाहू चौक, कमानी हाऊस, मोती चौक, राजवाडा मार्गे पूर्ण सिटीमध्ये सर्कल मारून मोठमोठ्या पद्धतीने प्रेशर हॉर्नचा वापर करतात, सायलेन्सरचा मोठमोठ्या पद्धतीने बदल करून मोठमोठ्या प्रमाणात आवाज करतात. तर असे जवळजवळ 56 अशा बाईक स्वारांवर कारवाई करण्यात आली, ज्याच्यामध्ये 56 सायलेन्सर जमा करण्यात आलेले आहेत, 10 पोलीस सायरन जमा करण्यात आलेले आहेत आणि साधारण 7 ते 8 प्रेशर हॉर्न जे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. त्याच यामाधारकमध्ये एक नवीन एक गोष्ट निदर्शनास आलेली आहे की काही यामा चालकांचा युवा वर्ग जो आहे ते एकत्रितरित्या येऊन रेसिंग स्पर्धा करताना दिसत आहेत. अशाही चालकांवर कारवाई करण्याचं सद्यस्थितीला आम्ही अपेक्षित केलेलं आहे. त्यामुळे यापुढे आमचे चालक यामावाले पण असणार आहेत की जे यामा गाडीमध्ये मॉडिफिकेशन करून मोठमोठ्याने सायरन वाजवत किंवा आवाज करत ज्या पद्धतीनं ते शाहू चौक, शिवाजी चौक, राजवाडा, मोती चौक या परिसरामधून रात्रीच्या टायमिंगमध्ये ज्या पद्धतीने फिरतायत त्या पद्धतीने त्यांच्यावर यापुढे दिवसा आणि रात्रीही कधीही अचानकपणे कारवाई केली जाणार आहे.
आपण जे कारवाई
मला फक्त एक चांगला संदेश या समाजामध्ये द्यायचे की सातारा हे शांतताप्रिय नागरिकांचं एक निवासस्थान आहे. सातारा शहराकडे एक शांततेचं ठिकाण म्हणून पाहिलं जातं. त्या अनुषंगाने आम्ही याद्वारे एक एवढाच मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय की लोकांना शांतता हवी आहे. त्या शांततेसाठी लोक त्या ठिकाणी राहावयास येतात. अशा या ऐतिहासिक शांततेच्या ठिकाणी जर काही लोकांच्यामुळे जर निश्चितपणे जर स्थानिक रहिवाशांना, नागरिकांना त्रास होत असेल, तर निश्चितपणे अशा पद्धतीची ठोस पावलं यापुढेही उचलली जातील.
बुलडोजरनं
बरं आहे. ह्या पद्धतीनं नष्ट करण्याचं कारण म्हणजे जे वाहनांमध्ये मॉडिफिकेशन जे करण्यात आलेलं आहे, त्यांचं जे लोखंडाचं जे मटेरियल जे वापरलं जातं, ते मटेरियल अतिशय स्ट्रॉंग पद्धतीने वापरलं जातं. त्यासाठी हेवी वजनाच्या वाहनांचाच आपल्याला वापर करण्यात येतो. म्हणून आपण बुलडोजरच्या माध्यमातून ही कारवाई करतो, कारण जे लोखंड, जे स्टेनलेस स्टील त्याच्यामध्ये वापरलं झाले, ते पूर्णपणे या माध्यमातून नष्ट होत आहे.
म्हणजे थोडक्यात पुन्हा याचा रियूज होऊ नये ही
बरोबर आहे, रियूज नाही झालं पाहिजे. तसेच या पद्धती असे मॉडिफिकेशन करण्यासाठी जे त्यांना सर्वतोपरी मदत करतायत, जे सहाय्य करतायत, अशा देखील दुकानदारकांवर आम्ही यापुढे कारवाई करण्याचं ठरवलेलं आहे. त्या यापुढे दुकानदारांनाही आम्ही या माध्यमातून संदेश देतोय की जर आपण या पद्धतीने जर विक्री करत असाल, तर यापुढे आपणालाही कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल. आजच्या माध्यमातून या पद्धतीनं गेल्या 3 महिन्यांमध्ये काही लाखांमध्ये दंड वसुली करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी साधारणतः 1 ते 1.5 कोटीच्या आसपास आपण दंड वसुली करण्यात आलेली आहे आणि लोक अदालतच्या माध्यमातून या केसेस निकाली काढण्यात येत असतात.